सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
चिंचणी येथे शरद आत्मनिर्भरतर्फे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास उदंड प्रतिसाद. पुणे पदवीधर आमदार अरुण लाड यांच्या प्रेरणेने शरद फाउंडेशन संचलित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव व श्री टेके I clinic Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने चिंचणी आणि जवळील भागातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. शरद फाउंडेशनचे संस्थापक क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन शरद लाड यांनी या शिबिराचे उद्घाटन केले व आलेल्या रुग्णांची विचारपूस केली. यापुढील काळातही पलूस कडेगाव मतदारसंघातील नागरिकांच्या आरोग्यावर शरद फाउंडेशन कुंडल संचलित शरद आत्मनिर्भर अभियान या फाउंडेशनद्वारे सक्षमपणे नागरिकांच्या आरोग्य हिताच्या दृष्टीने काम करीत राहील अशी ग्वाही दिली. तसेच प्रामुख्याने तळागाळातील लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणे व सर्वसामान्य गरजू लोकांना मदतीचा हात देणे हाच एकमेव उद्देश या अभियानाचा असल्याचे शरद लाड यांनी यावेळी सांगितले. क्रांती महिला प्रतिष्ठान पलूस कडेगाव तथा शरद फाउंडेशनच्या अध्यक्षा धनश्री लाड यांच्या संकल्पनेतून शरद आत्मनिर्भर अभियानाची घोडदौड सातत्याने गेली वर्षभर सुरू आहे. पलूस कडेगाव मतदारसंघातील जनतेसाठी अनेक उपक्रम राबवित असून यासाठी पलूस कडेगावमधील सर्व गावामध्ये शरद आत्मनिर्भर अभियानाची टीम सक्षमपणे कार्य करीत आहे. यावेळी वैभव पवार, संचालक क्रांती कारखाना, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, वैभव माने सर, प्रमोद पाटील इंजिनियर, अशोकराव महाडिक, सूरज अवताडे, तुषार पाटील, शुभम पाटील, तानाजी जाधव, आप्पासाहेब जाधव, संदेश जाधव, राहुल जाधव, श्रीहरी पाटील, अमर पाटील, नारायण पाटील, सुशांत पाटील, वैशालीताई मोहिते, धैर्यशील महिंद, अनिल कोकाटे, धोंडीराम जमदाडे, डी एस देशमुख, सुरेश शिंगटे, विराज पवार, विनायक महाडिक, प्रतीक पाटील, अविनाश माने उपस्थित होते.